36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिमरोट वस्ती पाचपीरवाडी घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या आईवडील पालकांच्या समस्या आणि शंकांचं निरसन करण्यासाठी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री साळुंके सरांनी प्रास्ताविक केलं आणि सविस्तर सुसंवाद साधलाय. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला हा कायमस्वरूपी अपार नंबर काढणे आवश्यक आहे. त्यासोबत त्याचे डिजी लॉकर कनेक्ट असणारे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यभराचा शैक्षणिक योगदान आणि कारकीर्द संबंधित उच्च शिक्षण संस्था तसेच रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या आस्थापनेला मिळणारे विद्यार्थी उपस्थित गुणवत्ता शिक्षक शिष्यवृत्ती परीक्षा, आधार कार्ड अपडेशन, विद्यार्थी लाभार्थ्या योजना, शिष्यवृत्ती योजना, शासन स्तरावर निर्देशित केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा अपार ID generate करणे, उल्हास ॲप इत्यादी विषयावर पालक सभेत चर्चा करण्यात आली. यावेळी शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक आणि शिक्षक यांच्यातील सकारात्मक संवाद साधण्यास मदत करणारी पालक सभा ही विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि सामाजिक वर्तन विकास यावर चर्चा करण्याची एक संधी आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या चाकामध्ये पालक हे महत्त्वाची कामं करतात. विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर आणण्याची जबाबदारी शिक्षक आणि पालक यांची आहे. त्यामुळे शिक्षक आणि पालकांनी संवाद साधणे गरजेचं असल्याचं मत शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष यांनी व्यक्त केले.
त्या ठिकाणी आज संध्याकाळी प्रथमतः पालक सभा आयोजित केलेली आहे. या पालक सभेसाठी आपल्या या ठिकाणी आपले ग्रामस्थ, त्या ठिकाणी आपले शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीने सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण की सर्वप्रथम मला वाटतं एवढ्या संख्येने पालक आपल्या पालक सभेला उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम आपण कोणताही कार्यक्रम म्हणला की आपले जे अतिथी असतात त्यांचे पूर्ण फुलाच्या पाकळ्या स्वागत करायचं असतं प्रतिनिधी म्हणून. तर मी शाळेच्या मुख्य विनंती करतो की त्यांनी आपल्या शाळेचे शाळा समितीचे उपाध्यक्ष जयसिंग बिमरोट यांचं पहिल्यांदा आपण अपडेट केले. अपडेट केल्यानंतर त्याच्यावर आता सध्या व्हिडिओ चालू आहे. दररोज संध्याकाळी सोमवार ते शनिवार 7 वाजता त्या ठिकाणी तो व्हिडिओ असतो. व्हिडिओ म्हणजे त्याच्यामध्ये कधी 40 मिनिटाचं लेक्चर असतं. हे मुलांना बघितलेलं आहे. स्कॉलरशिपमध्ये जे जे कंटेंट आहे त्याचे व्हिडिओ असतात, ते व्हिडिओ फक्त आपल्याला काय करायचे असतात, बघायचे असतात. मग विकास मीना साहेबांचं म्हणणं आहे की आपण जर इतकं पैसे देऊन ते विकत घेत असेल आणि मग जर ते शेवटपर्यंत जात नसेल तर मग याच्यामध्ये नेमकं चुकतं कोण? एक प्रशासन चुकतं की शिक्षक चुकता की पालक, नेमकं काय? तुम्ही मिटिंग घ्या. त्यांनी काही शाळेला व्हिजिट दिली असेल तर त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की बऱ्याचशा पालकापर्यंत ही माहिती पोहोचलेली नाही किंवा कमी अर्धवट पोहोचलेली किंवा पालकांचं गांभीर्य नाही.
म्हणून आपण मीटिंग ठेवली की टार्गेट पीक ॲप. दिवसभर तर मुलं मोबाईल बघतातच, कार्टून बघतात, गेम खेळतात, बरोबर आहे की नाही? मग त्या निमित्ताने त्यांना एक तास 7 ते 8 पाचवीसाठी आणि 8 ते 9 आठवीसाठी. आठवीचा काही प्रश्न नाही आपल्याला, आपल्याला पाचवीचीच मुलं आहे. तर त्यांनी तो व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून त्यांना त्यातून काही ना काहीतरी काय मिळणार आहे. आणि ते छान व्हिडिओ असतात. पण असं नाही की तुम्ही तो लाईव्ह लाईव्ह तो बघायचाच आहे, पण तुम्ही ते व्हिडिओ दररोज पण बघू शकता. म्हणजे तुमचा 3 तारखेचा व्हिडिओ नाही भेटला, तुम्ही त्याच्यामध्ये जे तारीख तुम्ही सिलेक्ट केली की त्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. म्हणून मुलं माझ्या अशी विनंती पालकांना, जे पाचवीला ज्यांचे पाल्य आहेत की त्यांना तो व्हिडिओ बघायला लावा, आजचाच बघायला लावा, पण ज्यांनी मागचे बघितले ते पण बघायला लावा, कारण ते छान व्हिडिओ आहे, आपल्याला काहीतरी ज्ञान त्याच्यामधून मिळतंय. आपण कार्टून एक तास बघतो. मी म्हणतो प्रत्येक मुलगा आपल्या पालकाचा एक तास तरी मोबाईल बघत असेल, असं होतच नाही एक तास तो कार्टून बघत असेल, काही पण बघत असेल, व्हिडिओ बघत असेल. त्याच्याऐवजी त्याला काय करू द्या की हा हे बघू द्या, म्हणजे कमीत कमी त्याच्या ज्ञानामध्ये काय होईल, भर होईल. त्याच्यासाठी आपण मीटिंग लावली target peak app. Target peak app म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये काही अडचणी असेल तर ते आपण दूर करू. आता यांच्याकडे मोबाईल नाही, यांचा मी घेतला किंवा मी वर्गामध्ये त्या मुलांना दाखवतो, समजा ज्यांनी बघितला नाही तो वर्गामध्ये आपण तो व्हिडिओ दाखवतो, लाईव्ह जरी दिसत नसेल तरी, जेणेकरून. आणि आता भविष्यामध्ये आपण जसं पुढे पुढे जाऊ तसं तसं तंत्रज्ञान वाढत जाणार आहे, म्हणजे आपल्या मुलांना ते शिकवावंच लागणार आहे. आता कोणत्याही कंपनी जॉब करायचा असेल, कोणत्याही दुकानात जॉब करायचा असेल तर कम्प्युटर आल्याशिवाय, मोबाईल आल्याशिवाय कोणी कामाला ठेवत नाही. साधा आपण किराणा दुकान जरी कामाला राहिलं तर तिथं पण काय बघा तुम्ही, औरंगाबादला कम्प्युटर असतो, तो पण तिथं चिठ्ठी काढतो, बिल करतो. म्हणजे या सोप्या सोप्या गोष्टी आल्या पाहिजेत तर आपल्या पाल्यांना उद्या जॉब सुद्धा मिळणार आहे. म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज आलं पाहिजे किंवा तंत्रज्ञान. आता पहिले मिटिंग अशा पाहिजे, आता मिटिंग डायरेक्ट ऑनलाईन होता मिटिंग आता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर.